नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सोडा न वापरता मस्तपैकी खुसखुशीत शंकरपाळे कशा पद्धतीने बन बनवायचे आहेत ते आज आपण बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आता एक किलोचं प्रमाण आपण घेणार आहोत. एक किलो प्रमाणासाठी आपण पावशेर साखर घेतलेली आहे, पावशेर दूध घेतलेलं आहे आणि आपण पावशेर तूप घेणार आहोत. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला वाटत असेल की थोडीशी अजून गोडी पाहिजे तर तुम्ही थोडीशी साखर जी आहे ती थोडीशी वाढवू शकता, पण जास्त वाढवण्याची गरज पडणार नाही. अगदी थोडंसं दूध आणि थोडं थोडी साखर आणि थोडंसं तूप वाढवलं तरीही चालतं, पण हे एकदम पावश एक किलो प्रमा एक किलोचं एकदम परफेक्ट प्रमाण आहे. पावशेर साखर, पावशेर तूप आणि पावशेर दूध हे तिन्ही घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे तिन्ही एकत्र करायचं आणि हे गॅसवर ठेवून आपल्याला मस्तपैकी वितळून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं मिश्रण जे आहे ते पूर्ण गरम करून घ्यायचं, जेणेकरून साखर आणि तूप हे वितळलं गेलं पाहिजे. हे थोडंसं असं तुम्हाला कदाचित नासल्यासारखं वाटेल, पण हे नासत नाही. हे तूप असल्यामुळं अशा पद्धतीने दिसतं. आता हे व्यवस्थित मिश्रण आपलं मिक्स झालं आणि साखर वितळली, तूप वितळलं की हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, मैदा घेतलेला आहे एक किलो. आता तो ह्या बाउलमध्ये आपण हा चाळणीच्या साहाय्याने हा चाळून घ्यायचा. पूर्ण एक किलो मैदा आपण चाळून घेणार आहोत. आता चाळल्यानंतर हा मैदा चाळल्यानंतर तूप, दूध, साखरचं जे प्रमाण केलेलं आहे ते थोडं थोडं टाकून थंड झाल्यानंतर थोडं थोडं टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आहे, एकदा नक्की करून बघा. हे बघा, सगळं पीठ चाळल्यानंतर आपण याचा गोळा तयार करून घेऊ. ते थोडं थोडं गार झाल्यानंतर आपण हे मळून घेणार आहोत. सगळं मिश्रण एकदम व्यवस्थित टाकून मळून घेतलेलं आहे. आणि थोडा मैदा काढून ठेवला होता आपण, एक किलो न थोडासा मैदा काढून घेतला की जेणेकरून आपल्याला थोडासा मैदा लागेल लावण्यासाठी. आता छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मोठेही तयार करू शकता. थोडंसं पीठ चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि लगेच अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे. तर हे व्यवस्थित आपल्याला आता हे दाखवण्यासाठी छोटं नाही तर पूर्ण एक मोठा पाट घ्यायचा आणि त्या पाटावर आपल्याला दोन गोळे जरी बनवले मोठे मोठे आणि लाटून घेतले तरी आपले शंकरपाळे जे आहेत खूप झटपट बनतात. आता हे छोटे घेतला मी गोळा आणि तो व्यवस्थित तुम्हाला कट करून लाटून आणि कट करून दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे व्यवस्थित कट करून घेणार आहोत. आता व्यवस्थित शंकरपाळे कट केले की आपण याला तळून घ्यायचे. आता हे जे आहे हे आपण कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. हे कट करून घेतल्यानंतर आता याची साईज जी आहे ती आपल्या आवडीनुसार आपल्याला ठेवायची आहे. छोटी मोठी जी साईज आहे ते आपल्या आवडीनुसार आपल्याला बनवून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने छोटे शंकरपाळे जे आहे ते कट करून घेतलेले आहे. तर असं पूर्ण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने नक्की शंकरपाळे बनवून पहा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि तुम्हाला नवीन रेसिपी कुठली हवी तीही कमेंट्समध्ये कळवा. आता हे शंकरपाळे बनवल्यानंतर खरंच तुमचे शंकरपाळे छान झाले का हेही मला कमेंट्समध्ये कळवा, कारण यामध्ये आपण सोडा वापरलेला नाही. एकदम खुसखुशीत, सोड्यापेक्षाही खुसखुशीत हे शंकरपाळे बनले जातात.
तर हे व्यवस्थित आपल्याला एका याच्यामध्ये ताटलीमध्ये काढून घ्यायचे आणि तेलामध्ये आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित काढून घेतलेले आहे. एका ताटामध्ये असे काढून घ्यायचे, हे बिलकुल चिटकत नाही, व्यवस्थित राहतात. तर अशा पद्धतीने आता हे पूर्णपणे व्यवस्थित आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये थोडे थोडे करून शंकरपाळे आपण यामध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचे. हे बघा, वरती थोडेसे आल्यानंतर, कारण हे मी टाकताना थोडेसेच टाकले होते, यामध्ये आपण जास्त शंकरपाळे टाकून व्यवस्थित तळून घ्यायचे, कारण तेल गरम झालं की नाही हे आपण बघत होतो. तर अशा पद्धतीने सगळे शंकरपाळे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. आपले खुसखुशीत शंकरपाळे जे आहे ते तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.